नमस्कार. तर आता मस्त असा आखाड महिना निघलेला आहे. तर आखाड महिना म्हणजे पहिले आपल्या माणसांचं काय असतं, आखाड महिना निघाला की त्याचं एक असं शास्त्र आहे की आखाड तळायचा म्हणतात. तर म्हणजे आपल्या मनाला येईन ते काहीतरी बनवतातच गोड. तर मी आजच्याला मस्त अशा गव्हाच्या पिठाच्या कापण्या बनवणार आहे. तर आता आपलं थोडं थोडं साहित्य घेतलेलं आहे आणि जरा आपलं तूप आहे आपल्या वाड्यावर बनवलेलं. तर आपण तेल टाकायचं तर तूप टाकू शकतो असलं आपल्याकडं तर. तर आता मी असंच कशी आणली. तर आता आपलं ते तूप गरम करून ठेवलं आणि आता पाणी गरम करायला बघू दे ठेवून किती आहे. तर आपल्याला पीठ मळायचे त्यानुसार पाणी ठेवून घेते मी, कारण आपली पोरं बाळ आहेत, जरा मी जास्तच पीठ मळणार आहे. आणि चांगला पावशेरच्या पुढं गुळ आहे, पावशेरच्या पुढंच आहे, अर्धा किलोला वाईच कमी आहे. तर ते सगळा टाकून घेणार आहे त्यात. आता असं टाकते तर हे आणि त्या गुळाच्या अंदाजाने जेवढा गुळ आहे ना त्याच्या अंदाजाने तेवढंच पाणी ठेवायचं. का तर आता थोडंसं दूध टाकलं असतं तरी जमलं असतं कापण्यात, पण गायांचं दूध अजून काढलं नाही. आणि सकाळचं ठेवतो आम्ही मग बरंच, पण पोरं सोरं असल्यामुळं राहत नाही दूध, म्हणजे चहा पाणी असतं 2-3 टाईम होतो. आता तेल गरम होत आपलं ते पाणी गरम होतवर ही सूट घेतली आम्ही, ही आपली बडीशेप घेतली, जरा मीठ घेतले आपल्या चवीप्रमाण, आणि हे बेसन पीठ घेतले. बेसन पीठ महत्त्वाचं का घालायचं तर आपल्या कापण्या म्हणजे अशा कडक होत नाहीत आणि आपल्या लवलवीत राहत्यात म्हणून, आणि खसखशीही. तर आता सूट चांगली पाट्यावर वाटून घेणार आहे बारीक.
आता तर दिवस तर मावाळायला लागलायच म्हणायचं. आणि नुसतं पीठच केलं त्याचं सुटचं. आता ते सूट वाटून घेतलेले आपलं गुळवणी बी चांगलं कडलं, मग त्याचा पाक बीक बनवायचा नाही, नुसतं गरम काढवायचं आणि मग खाली उतरून घ्यायचं. तर ती सूट त्यातच घेणार आहे टाकून आता. आणि आपलं ते तूप जे गरम केलं होतं ते बी थोडंसं मी ह्याच्यात टाकणार आहे. अगदी मस्त गुळ इगारला, तसे ढेपा टाकल्या होत्या गुळाच्या मी. गाळायचं का तर कचरा मचरा किंवा सूट जी वाटून घातली होती त्याचा जरा भुगा असणार. आता गव्हाचं पीठ चाळून घेते मी. सुला जरा एका पाहुण्याचा कार्यक्रम होता, ते दाजीन सुला तिकडे गेल्या त्या, त्याच्यामुळं मग मला दुसरं पण काम बघायला लागलं, गायांचं शियान कुठं काय झाडलोट. आता ना बेसन पीठ आहे ते पण टाकून घेणार आहे ह्याच्यातच. आणि मीठ घेतलेलं आपलं चवी प्रमाण टाकायचं, जास्त नाही मीठ टाकायचं, थोडं कमी टाकायचं आपल्या चपात्यापासून. बडीशेप आहे ती पण त्याच्यातच टाकून घेते. आणि थोडं तूप त्यात टाकले आणि थोडं आता ह्याच्यात टाकते. आता खरं तर सोडा त्याला नगभर पाहिजे होता, सोड्याने बी अगदी आपल्या कापण्या अशा लवलवीत होत्यात. पण आता वाड्या होता सोडा, पण इथं कसं आपलं काय वस्तू आपल्याला मेन मेन लागत असतात ते आता नाहीतच. जे आपलं घरी जे होतं साहित्य त्याच्यात मी चालवलंय बनवायचं. आता मळून ठेवणार आहे आणि मग दुसरा स्वयंपाक करून हे बनवणार आहे. कारण मळून का लवकर ठेवणार आहे तर भिजणार मस्त पीठ आपलं, आणि भिजल्याच्या नंतर मग कापण्या आपल्या अशा फुगणार तळताना.
दाजीन सुला जर नाही लवकर आले तर आम्हाला गायांचं दूध पण काढायला लागल, पुन्हा शेळ्यांना करडं कुकरी पण मिठ्यातलं काम बघायला लागल, सगळीच कामं करायला लागणार आहे आता. आणि मग स्वयंपाकाचं पण बघायला लागल. पळा जा का ना नाही
झाकण त्याचं कांदे ठेवले.
दुसरं ठेव कांद्यावर काहीतरी. आता मस्त भिजस्तवर दुसरं काम करून घ्यायचं.
आणि बाणाने आता मस्त बाकी मळून घेतलं पीठ, तोपर्यंत चांगलं मुरल पण नाही.
हां, कोकरी पाजली, करडं मिळवली, वाड्यात मिठ्या घातल्या, गायांचं दूध काढलं आणि आता पीठ मळून ठेवलेलं चांगलं भिजलंय का तर लवकर मळल्यामुळं भिजन म्हणून खरं तर मळून ठेवलं होतं आधी आम्ही उजेड असतानाच. आता ते लाटून घेणार आहे.
शंकरपाळ्या करायची.
कापण्या बनवायच्यात, कापण्या मामा.
शंकरपाळ्या थोड्या.
तर आता इकडं पोरं पण बसली जाई, सागर, मीना, दीपा, इकडं ज्ञानेश्वर, आमचा पृथ्वीराज, परत इकडं मयूर, हे दादा, आई, पोरं बसली ते सगळी. कसं काय दादा?
गाडी खाली.
काय आता वायच बसलोय आता एकदम. बसलोय दिवसभर, हे कर ते कर ते कर चालूच आहे ना.
हे काम चालूच आहे. तर बसले तर आई आणि दादा पण.
गवत काढलं, गायांना गवत काढलं होईल, कांद्याचं वापर आपलं होईल.
सागर कसं काय वाटतंय आता घरात? चांगलं वाटतंय ना?
सागरला चांगलं वाटतंय.
तरी पोरं सगळं शाळकरी इथं. सागर जाऊन शाळेत जात नाही त्याला पण आता कधी येणार आहे पोरांनो सागरला शाळेत? हा होय होय पोरांनो,
न्यायचा घ्या ना त्याला बालवाडीत, पण तोच जायना ना
पोरं तशी लय माटा माटा करतात, पर कॅमेरा जवळ आला की मग गप बसतात. होय पोरांनो. <laughs> आणि सागर नाही आमचा अजिबात घाबरत ना. सागर तू नाही ना घाबरत काय यालाच? तू बोलतो ना कॅमेरा समोर, तू बोलतो ना? होय, काय बोलतो तू? आई काय करते आपली? हा, आई काय करते?
खायला ना बाळा. काय करायचं? कोणाला खायला ये? आपल्याला ना.
तर चालली बाणाची मस्त बाकी तयारी.
पोळी करते.
पोली करते आता.
<laughs> बघा ते बोलला का नाही, बाकीची पोरं एक तरी बोललं का? हा, किती कितीला आहे पोरांनो काय तुम्ही शाळेत?
हा.
आठवी.
वय <laughs> आठवी का? पृथ्वीराज तू?
दुसरी.
वय तू दीपा?
पाचवी.
मीना तू?
तिसरी.
आणि सागर तू? शाळेतच नाही मला मी. <laughs>
म्हातारा म्हातारी शाप.
हा.
म्हातारा म्हातारी शाप आपल्या बिनसाळाची.
<laughs> पर तुमचा अनुभव आमच्यापासून दांडगा आहे ना.
नाही पण अंगठा आम्हाला द्यायला लागतो, सही करा येत नाही.
<laughs>
आम्हाला तरी काय येतंय?
तुम्हाला नाही पण सिधाला येतोय.
आणि सागरला बा नाही तर खडाखड वाजत्या.
तुम्ही ना
सागरला ये.
फक्त माणसाला बा नाही, फक्त पाट्या दाखवती.
आम्ही तर एका न मामा ना आम्ही, मामा ना आम्ही एका माळाचं म्हणे.
पर त्या पाट्या बा नाही फक्त रस्त्याने चालतं ना, इथं ही पाय कसली पाटी, ती कसली पाटी दाखवती, फक्त ती पाटी काय लिहिलं ते माहिती नसतं.
मग काय?
<laughs> एखाद्या हॉटेलाची दाब्याची पाटी दाखवणार.
नाही मग ते दिसतंय मग गोड लिहिलेलं, पण ते वाचा येणं तर करायचं काय? त्या अक्षरा का बघायचं, मोहरं चालायचं. पीठ जरा चांगलं चोळून घेतलं आता.
कोंबडा करते हैं. कोंबडा को कोंबडा को.
वर नाही ना.
अजून पाहिजे एवढी.
लय पातळ पण नाही लाटायची का तर
कुठे लागतंय कुठे?
लय पातळ म्हणल्यावर निबार होत्यात मग, आणि लय जाड पण नाही. असं मध्यमच आपल्या कापण्या झाल्या पाहिजेत. आता आहे ना अशी लाटली की अशी खसखस वरनं टाकायची आणि असं लाटणं परत फिरवून घ्यायचं. ह्या बाजूनी पण तसंच करायचं. दोन्ही साईडने अशी खसखस टाकायची
दिले का?
आणि चांगली परत असं लाटून घेणार.
काय करती?
सागर पहिल्यांदाच बघित असन बरं का.
काय करते?
सागर म्हणतो काय करते.
सुलाच्या चालली तिकडे मस्त बाकी भाकरी, बाणाच्या चालत्या कापण्या.
आई किती किती झालं?
किती भाकरी केल्या बघ मी. पोळ्या का काय म्हणला तू?
पोळ्या पोळ्यात म्हणलेलं.
तो ना
हा. ए ए.
जा बाळा जेवाय पळा.
कोण?
तर आता मला दुसरं काम आहे, तोपर्यंत आता banai बनवील.
आता तवर लाटून घेते, या माघारी काम करून तुमचं तवर होतंय माझं बी तयार.
काय नाही काय काम राहतेच आपल्याला.
आता कढई चांगली गरम झाली आहे, चुलाने मस्त असं जाळ घालून कढई चुलीवर ठेवली. तेल ओतून घेते आता. सोडा बस. तळताने खरं तर जास्त जाळ पण नाही लावायचा आणि लय बारीक पण नाही ठेवायचा, कारण असं एक मध्यम जाळावर तळायच्या. बारीक जाळावर तळल्या तर कडक होत्यात आणि मध्यम जाळावर तळल्या ना तर अगदी मस्त तळत्यात. पण फुल जाळ लावला तर मग लगेच अशा काळ्या पडत्यात, करपाय सुरुवात होती आणि मग आतमध्ये भाजायच्या राहत्यात. त्याच्यामुळं एक मध्यम जाळ लावल्याच्या नंतर मस्त आतनं पण भाजत्यात आणि करपत पण नाही लगेच किंवा कडक पण नाही होत.
कशा काय चालतंय तुला कापण्या?
चांगल्या झाल्या, चांगल्या झाल्या त्या.
हा
खाऊन पाहिल्यावर का?
<laughs> नाही नाही म्हणजे दिसायला <laughs>
दिसत्यात चांगल्या, दिसायला चांगल्या झाल्या त्या. खायला तर अजून चांगलं लागते.
चाललंय दोघीचं मस्त बाकी. कापण्या तळून घ्यायचं. शंकरपाळ्यासारख्या दिसत्या कापण्या.
हा बारीक कापल्या ते ना.
या चुलीवरच्या कापण्या पण खायला मस्त बाकी असतात. आता ह्याची चव सकाळच बघायला लागला आपल्याला.
हा आता सकाळ पोरण सोरण झोपली ना, आता काय उपयोग.
<laughs> पोरं वाट बघून बघून झोपली जेवून.
ह्याला काय व्यवस्थित डब्यात ठेवायच्या चांगल्या झाकण लावून.
गार होऊन द्यायच्या आणि मग डब्यात भरायच्या. तशा गरम गरम डब्यात पण नाही भरायच्या त्या, मग काय होत्यात कोंब असत्यात गरम भरल्या.
झाले ना आता?
झालं, एवढं थोडंच राहिलंय.
शेवटचंच गाणं आहे हो. तर बाणायचं चाललंय जेवण.
जेवलो एक वर एक वर जेवलो आता ताता ताता सुनाला लावली जेवाय बाय.
हा
ती जेवून आता तिला लावले तळायला, मी आली जेवाय.
असं काम केलं यांनी आज.
मग काय दोन्ही झाली काम. मग
काय जेवण नक्की आता?
वरण होतं आणि मिरचीचा ठेचा आणि तांदूळाची भाजी.
<laughs> दीपा नाही झोपली वाटतं, बाकी सगळी झोपली.
काय काका कापण्या खायचे का तुला? होय रे बा.
तर मस्त बाकी कापण्या तोडून घेतल्या. दीपा कशा काय लागते राय?
मस्त आहे, मस्त आहे तुपातल्या.
हा <laughs> तुपातले होय.
तू पापल्या म्हणते या.
आता दीपाने तर
काय
खायला सुरुवात केली.
खायला सुरुवातच केली. आता बाकीची पोरं सकाळ चिया संग, कारण काय काय आता उठल्या उठल्या म्हणणार.
कापण्या कुठे?
<laughs>
दीपा तर पापण्या म्हणली.
हा
सागर तर काय बोलतो काय माहिती आता त्याला.
ते पोळ्यामध्ये नाही का मागाशी?
हा पोळ्या करते आई म्हणला. तर आता रात्री कापण्या बनवल्या होत्या त्या. पोरं सगळी आता आंघोळ्या बिंगोळ्या करून बसल्या ते साळाची कापडं घालून. तर चपात्या खायच्या होत्या म्हणले, तर म्हणलं चपात्या नका खावा, आज कापण्या देते तुम्हाला. तर चिया बरं खायला अशा कापण्या देणार आहे त्यांना.
इकडं पोरांची पण पंगत बसली. हा काय खायचे सागर?
ते
ते काय <laughs>
आपण
पाऊस येतो काय?
पाऊस केली सुरुवात आज पावसाने, सुरुवात केली पावसाने.
हा पोरं बसली नाही. कसे काय पोरांना कापण्या? हा हा
चांगला.
बिराजी गेलाय दूध घालायला. सागर कशा काय लागते ताई? हा एक नंबर ना बघा, सागर एक नंबर म्हणतो.
एक नंबर.
लयच कळायला लागलं बा.
सागरला लय कळते आता.
एवढं कसं काय बोलायला कळा?
रात्री त्याने बनवताना बघितले होते, बरं नंतर झोपला मागून तो. फक्त दीपानेच रात्री खाली नाही, आता बाकीच्यांनी कोणीच खायला नव्हते.
सगळ्यात जास्त डाव आणतोय सागर जोरात बोलायचा.
हा मग काय आजच्या पिली होती
हा चहा पिली मी आता.
खा की तू पण.
नको नको, मला नाही सकाळच्या बारी.
हा
चांगलं लागतं.
चांगल्या लागतात ना?
चांगल्या लागते ना त्याला, एक
सागरला चांगला लागते ताई.
हा खा.
नंबर लागल्या वाटतं. कशा लागल्या?
कशा लागल्या सागर? हो बाबा कशा लागल्या?
आखाडाचा महिना निघाला ना, म्हणजे आखाड तळ तिथं त्याचं असं असतं, म्हणजे पहिल्यापासून
हा हा आता आखाड महिना चालू आहे सध्या.
काहीतरी आपलं तळायचं. कुणी कानावलं करतं, कुणी करंज्या करतं, कुणी कापण्या करतं आखाडाच्या महिन्यामध्ये.
कोणी गव्हाच्या पिठाच्या त्या आपल्या काशी गोपळ्याच्या घागऱ्या करत. हा
रताळाचे काय करतात?
इथं मांजरांचं चाललंय भांडण.
घागऱ्याच म्हणतात.
त्यांना नाही दिलं, त्यांना दे घे,
हा त्यांना बी द्यायला लागल.
दे दे.
मांजर आणले.
हा मने जणी येते मना जाना जरा तुम्हाला जरा होय.
इथं मनेला दे.
हा
दोन मांजरं इथं, एक पहिलंच होतं हे आणि मागून बारकं आणले.
त्यांचं दुधाचं भांड काय झालं?
हाय आतमध्ये.
दूध नाही घातलं त्यांना.
ती काय ते बी खातीत आहे की बघ.
एक पायाखाली तिकडं.
आमच्या दादूला लय हवशी. एकदा वावरात गेला होता, काय म्हणला होता आई?
मी वावरात गेलो होतो पाणी उडवायला.
हा
तू कुठं गेलती?
अंगाव मग आपल्या अंगाव पाणी उडीत होतो आणि तू कुठे गेली होती?
हा
त्या मांजरीला आल्या म्हणायला लागला.
<laughs> दादूला लय मांजर लागते. हे मांजर बारकं कोणी आणले आता? हा कोणी?
संग्रामने आणले.
संग्रामने आणले ना.
संग्रामने आणले.
सागरला, सागर खेळतो ना त्यांच्या बरोबर तू? ती रात्रीची देवानावर खेळत्यात. होय सागर, सागर त्यांची गमत बघतो. काय चाललंय?
काय नाही, चाललंय का चाललंय काम, वाघर द्यायचं जरा थोडी.
हा
मामा जरा तुम्हाला जरा नाश्ता.
थांबा जरा मामा, आंघोळ करून येता बाई.
बर बर बर.
दादाची आंघोळ राहील, बाकीच्या सगळ्यांनी केलं नाही.
आंघोळ राहिली होय. मला वाटलं केली मामाने आंघोळ.
आणि तेव्हा तर तारी काढायच्या नादात हे ना.
दादा चाललंय हे नाही ते, ते नाही ते, असं काम दादाचं असतंच.
बस का, तुला देऊ का बाळा?
अगदी एकच नंबर झालताय आजच्या कापण्या.
कुरकुरीत झालते, शंकरपाळ्यासारखं झालते.
हा, चांगले झाले.